केली आणि त्यानंतर आपल्या कामाचा आलेख त्यांनी अतिशय चढता असा ठेवला आहे. आपण एक मला वाटतं 15 दिवसापूर्वी एक चांगलं शिबिर जव्हार इथं त्या ठिकाणी घेतलं. आज हा दुसरा आपण कार्यक्रम या प्रशिक्षणाच्या केंद्राच्या उद्घाटनाच्या माध्यमातून घेतोय. जे पद आपण स्वीकारतो त्या पदाला न्याय देण्याची भूमिका ही आपण आपल्या अंगी बाळगली पाहिजे. दैनंदिन जीवनात काम करताना समाजाकरता आपण काहीतरी देणं लागतो हा भाव ठेवताना या देशामध्ये, या राज्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये, आपल्या भागामध्ये काम करत असताना दैनंदिन जीवनाच्या सभोवताली जे अनेक प्रश्न वेगवेगळ्या स्वरूपाचे असतात ते प्रश्न सोडवण्याची भूमिका जो घेतो त्याला समाजामध्ये पुढारी म्हणतात. पुढारीची व्याख्या वेगळी आहे, मी नेहमी ती सांगत असतो की ज्याला रस्ता माहिती आहे, ज्याला रस्ता माहिती आहे, जो स्वतःच्या रस्त्यावर चालतो आणि जो इतरांना तो रस्ता दाखवतो तो पुढारी. इंग्लिशमध्ये who is the leader, he knows the way, he goes the way, he shows the way. ज्याला रस्ता माहिती आहे तो स्वतःच्या रस्त्यावर चालतो आणि इतरांना रस्ता दाखवतो तो पुढारी. तो कुठल्या समाजामधनं आलाय, कुठल्या जातीमधनं आलाय, कुठल्या धर्मामधनं आलाय याचा त्या ठिकाणी विचार न करता तो चांगलं सांगतोय हे त्यातून शोधून घेऊन या आदरणीय ज्येष्ठ नेते आणि समाजाचे आधारस्तंभ सन्माननीय जिल्हा परिषदेचे माजी बांधकाम सभापती, डहाणूचे अध्यक्ष काशीनाथ चौधरी झेडपी सदस्य हे आपल्याकडे आलेले आहेत आणि मला वाटतं समाजाच्या पहिल्याच मिटिंगला ते हजर आहेत, त्यामुळे त्यांच्या टाळ्या स्वागत करा. ते आमचे बंधू असल्यामुळे त्या मला जास्त आनंद झालेला आहे तुमच्यापेक्षा. खरं म्हणजे ह्या सगळ्या प्रक्रिया करत असताना आपण समाजामध्ये काय करतोय हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. ज्याप्रमाणे तेलाच्या घाण्याला बैल झुकलेला असतो आणि तो त्याचं काम करत असतो, त्याला काही घेणं पडलेलं नसतं. त्याचं काम काय आहे? त्या घाण्याच्या भोवती गोल प्रदक्षिणा करणं, फेऱ्या मारणं. परंतु याच्या पलीकडे जाऊन वेगळेपण आपलं जपताना या समाजामध्ये आपण हा समाजातून जेव्हा जाऊ तेव्हा आपलं नाव लोकांनी घेतलं पाहिजे. असं जर काही करायचं असेल तर ज्याला आपण हटके म्हणतो, वेगळं काहीतरी करण्याचं काम आपण या माध्यमातून केलं पाहिजे. आमचे साठे साहेब या दृष्टीने वाटचाल करतायत. अनेक अशी मंडळी आहेत, आमचे बोचे सरांनी जे काही त्यांचा अनुभव सांगितला किंवा आमचे चौधरी साहेब आहेत, विष्णू चौधरी, धूम साहेब, की आपल्या आयुष्यामधला एक नोकरीचा टप्पा पार पाडल्यानंतर आपल्या रिटायरमेंट लाईफमध्ये आपण काहीतरी या समाजाकरता केलं पाहिजे. उदात्त भावनेने ते त्यांच्या मुलासाठीचा वेळ, नातवंडासाठीचा वेळ ते समाजाकरता देतात, ही फार मोठी गोष्ट आहे.